Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या नऊ आय प्रभाग क्षेत्रात चिंचपाडा गावात अनधिकृत बांधकामावर शुक्रवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात तोडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल व अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या निदर्शनाने विद्या विनोद पाटील यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने राबवण्यात आली. सहाय्यक आयुक्त भारत पवार यांच्या उपस्थितीत चिंचपाडा गावातील तीन ठिकाणी ही कारवाई पार पडली. कारवाई दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला.
या संदर्भात आम्ही याआधी पण कारवाई लावली होती, पण काही कारणास्तव ही कारवाई होऊ शकली नाही. आज रोजी आम्ही जी कारवाई लावली आहे त्याच्यामध्ये सहा दुकानं तोडलेली आहेत, एक मोठं होल्डिंग तोडलेलं आहे आणि एक कंपाऊंड वॉल तोडलेले तोडलेलं आहे.
सर, किती मनुष्यबळ या ठिकाणी अ, कार्यरत होता, पोलीस प्रशासन किती होतं आणि कशा पद्धतीने ही कारवाई आणि विरोध झाला का या कारवाईस?
इथे महापालिका पोलीस प्रशासन होतं, विठ्ठलवाडीचे पोलीस होते आणि कारवाई करताना बराच विरोध झाला, परंतु पोलिसांच्या सहकार्यामुळे कारवाई झाली. नाही, त्या पण आम्ही तोडणार आहोत.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.